नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2323 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, जुन्नर आळेफाटा येथे चिंचवड येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6410 क्विंटलची किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 2210 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, धुळे येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2266 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1810 रुपये व सर्वसाधारण दर होता 1500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 82 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 15,976 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8010 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव निफाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6610 क्विंटलची किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 1900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. आता पुढली बाजार मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 18,450 क्विंटलची किमान दर होता 850 रुपये, कमाल दर होता 24 रुपये व सर्वसाधारण दर होता 1800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 34,351 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 2025 रुपये व सर्वसाधारण दर होता 1500 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.